घनाकृती या लेसनवरचे काही प्रश्न बघूयात आपण आज. सूचना दिलेली असते, त्यावर मग दोन प्रश्न दिलेले आहेत. खालील प्रत्येक प्रश्नात एकच घनाची पृष्ठ चार वेगवेगळ्या स्थितीत कशी दिसतील हे दाखवले आहे. या आकृतीचे निरीक्षण करून अचूक उत्तराचा पर्याय निवडा. आता ह्या चार आकृत्या आहेत, म्हणजे चार घन आहेत आणि यावरचे दोन प्रश्न आहेत. मग पहिला प्रश्न काय आहे? दोन हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? त्यावेळेस काय करायचं, तर दोन हा अंक असलेले घन बघायचे. तर दोन अंक असलेला एक नंबरचा जो घन आहे तर त्याच्या बाजूला दोन आणि दोनच्या बाजूला असलेले तीन, पाच, आणखीन दोन कोणत्या घनावर दिसतंय ते बघायचं आहे. तर चार नंबरची जी आकृती आहे त्यावर सुद्धा दोन हा दिसतो, म्हणजेच दोनच्या शेजार आणखीन एक आणि चार आहे. तसंच मग घनावर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा ह्या घनाच्या बाजू असतात. म्हणजेच काय, तर प्रत्येक घनावर एक ते सहापर्यंत नंबर्स आहेत. मग आता दोनच्या शेजारील नंबर आपण काढलेले आहे तीन, पाच, एक. तर राहिलेला नंबर जो आहे तो सहा, म्हणजेच दोनच्या विरुद्ध असणारी संख्या किंवा नंबर कोणता आहे तर तो आहे सहा. म्हणजेच आपलं ऑप्शन नंबर फोर हे आन्सर आहे. त्याच पद्धतीचा दोन नंबरचा जो प्रश्न आहे, पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? सेम ॲज it is तसं सॉल्व करायचं. एक नंबरची जे घन आहे त्या घनावर पाच आहे, म्हणजेच पाचच्या शेजारी जे जे काही नंबर दिसतात किंवा अंक दिसतात ते लिहून घेऊया आपण. दोन, तीन. आता पाच परत कोणत्या घनावर आहे का, कोणती आकृती आहे का? तर तीन नंबरची जी आकृती आहे त्यावर पाच हा अंक दिसतोय, म्हणजेच पाचच्या शेजारी आणखीन कोणते कोणते नंब अंक आहेत? चार आणि सहा. म्हणजेच कोणता अंक दिसत नाही आपल्याला, तर पाचच्या विरुद्ध जो अंक आहे तो आपल्याला दिसणार नाही, म्हणजेच पाचच्या विरुद्ध आहे एक. ऑप्शन नंबर तीन हे आपलं आन्सर आहे.